बालाजी पाटील खदगावकर हे माझ्यासोबत आहेत जाणून घेऊया त्यांच्या संदर्भात या निवडणुकीबद्दल सर तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे नमस्कार मुख्य कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाचा अनुशेष आहे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बालाजी पाटील खदगावकर हे विकास पुरुष आमदार म्हणून इच्छुक आहेत का निवडणुकीला अजून थोडा वेळ आहे पण राज्य शासनाच्या वरिष्ठ पदावर काम करून विहित वयोमानानुसार मी आता सेवानिवृत्त झालेला आहे त्यामुळे आपण एक सामान्य शेतकऱ्याच्या सा कुटुंबातून आलेला आहे विशेषतः मध्ये आश्रम शाळेमध्ये वसंत नगरला शिकलेलं आहे आणि मुखेड मध्ये माझे मावशी आजीचे जवळचे नातेवाईक आहेत आणि मी देगलूरला ज्यावेळेस सीओ होतो देगलूर आणि मुखेड हे आम्हाला वेगळं नव्हतं आता रिटायरमेंटच्या नंतर काहीतरी सामाजिक काम करावं हा मनस्वी मनापासून असलेला एक आपला ध्यास आहे आणि या भागामधून काही नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की तुम्ही येणारी विधानसभा लढवली नाही या उद्देशाने मुखेड कंदार विधानसभेमध्ये मी सध्या वस्तुस्थिती आहे की सगळ्यांची भेट घेत आहे आणि आपण म्हणल्याप्रमाणे निश्चितच या ठिकाणी विकासाच्या बाबतीत अनुशेष आहे मित्र असं म्हणेल की पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई याचा जर कंपेअर केलं तर पूर्ण मराठवाड्यामध्ये मोठा अनुशेष आहे तथापि मुखेडमध्ये जास्तीच आहे कारण यामध्ये रस्त्यांची सुविधा जलसिंचनाचे प्रकल्प शेतकऱ्यांचे इशू सामाजिक विषय शैक्षणिक विषय आणि असा कुठला मोठा उद्योग नाहीये तर या सगळ्या बाबी विचारात घेतला तर विकासाचा मोठा अनुशेष आहे वस्तुस्थिती आपण विधानसभा हे बा प्रत्येक जनतेला त्याचा मूलभूत हक्क आहे मी काय करावं तुम्ही काय करावं हा त्याचा त्याचा विषय आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझं बेसिक एज्युकेशन लहानपणाचं मुखेडमध्ये झालेलं आहे आणि मुखेडमध्ये माझे असंख्य मित्र आहे जे की गेल्या मी चाळीस वर्षाचे एकाही मित्राला सोडलेलं नाही आमचे आता थर्ड था था जनरेशन चालू आहे की त्यांच्याशी माझे जीवाभावाचे संबंध आहे आणि फार मोठ्या प्रमाणात मला मानणारा तिथं वर्ग आहे आणि मी निवडणं म्हणण्यापेक्षा लोकांनी माझ्या मागे आहे ही वस्तू आपण त्याची माहिती आणि खात्री विधानसभेमध्ये भावी आमदार म्हणून आपली जोरदार चर्चा आहे आपण मुख्यमंत्र्यांचे सचिव काँग्रेस भाजप शिवसेना या पक्षामध्ये आपले चाहते आहेत तरी आपण कोणत्या पक्षाची तिकीट घेऊन ही निवडणूक लढवणार हा तुम्ही थोडा अवघड प्रश्न विचारलेला आहे वस्तुस्थिती आहे अजून कोणत्याही पक्षाचे उमेदवार निश्चित झालेले नाहीये संभाव्य सगळे उमेदवार आपलं भविष्य आजमावण्यासाठी त्यांच्या त्यांच्या स्तरावर प्रयत्न करत आहेत मीही तसा प्रयत्न करत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने जे मला अधिकार दिलेले आहेत त्याचा मी पुरेपूर वापर करत आहे माझी कुणाचीही स्पर्धा नाहीये माझी स्पर्धा माझ्या स्वतःसाठी आहे आणि आपल्या जनतेला काही देता येतं का आपल्या भाऊ बंदुकीला काही देता येतं का आपल्या समाजाला काही देता येतं का हा माझा प्रांजावर उद्देश आहे यामध्ये एखादा पक्ष मी आता काम ज्या का ठिकाणी करत आहे किंवा मी केलेलं आहे ते राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या प्रभावाने मी राजकीय जीवनामध्ये पदार्थ करत आहे ही वस्तुस्थिती नाकारून कुणाला चालता येत नाही कारण त्यांच्यासोबत काम करताना जो आम्हाला आनंद आला आम्ही ट्वेंटी फोर आवर्स समाजासाठी काम केलेलं आहे आणि आताही करतो आहे आणि त्यासोबत राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय आदितदादाजी पवार यांचंही मला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलेलं आहे प्रशासकीय काम करतात आणि माझ्या कामाची सचोटी प्रमाणिकपणा या वरिष्ठ तिन्ही नेत्यांना फार चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि त्यांच्या माध्यमातून गेले पाच वर्ष आणि याच्यापूर्वी मी जे काही के काम केलेलं आहे डायरेक्टली इनडायरेक्टली माझा छोटा मोठा ज्यांना मदत झालेली आहे ते सगळेजण माझ्याबद्दल आपल्याला त्याची माहिती सांगू शकतात आणि निश्चितच तुम्ही म्हणल्याप्रमाणे माझे भारतीय जनता पार्टी शिवसेना तर हे माझं स्वतःचं घर आहे भारतीय जनता पार्टी काँग्रेस राष्ट्रवादी इतर सर्व पक्षामध्ये माझे दिवाळ्याचे संबंध आहेत ही वस्तू मुख्य मतदारसंघामध्ये जात नाही हे राजकारण मराठा लिंगायत व बंजारा समाजाचे राजकारण आहे आपल्याला कोणत्या समाजाचा आपण महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणतो म्हणतो हा सत्तर वर्षाचा आपल्या देशाचा दैदित्यमान इतिहास म्हणतो हा तुम्ही वेगळा प्रश्न विचारला त्याचा मला खंत वाटते की आपण आताही ह्या जाती धर्मामध्ये बांधले जात आहोत वास्तविक आम्ही जे एज्युकेशन घेतलेलं आहे पोस्ट बेसिक शाळेमध्ये मी माझी जी जीवनाची जडणघडण केली ती अतिसामान्य पद्धतीनं केलेली आहे आणि त्या ठिकाणी सर्व समाजाचे लेकर माझ्यासोबत भाऊबंधुकीनं होतो आम्ही एका ताटत जेवत होतो ते संस्कार आमच्यावर झाले असल्यामुळे आणि माझे आई वडील शेतकरी आणि वारकरी संप्रदायाचे असल्यामुळे जातीचा भेद तर आम्ही आतापर्यंत तरी आयुष्यात केला नाही तुम्ही जर बारकाईनं माझ्या कुटुंबाचा माझ्या आई जर माहिती घेतली तर जात हे शब्दच मला माहित नव्हता आता हे समाजरितली चालेलरीतली पाहून मी आणि आदरणीय मधुकररावजी पाटील खतगावकर आमच्या गावात असे होतो की आम्हाला ह्या गोष्टी समजतच नाही आताही समजत नाही ते मानणाऱ्यापैकी आम्ही नाहीये कारण आपल्याला तुकाराम महाराज असतील ज्ञानेश्वर असतील असे महान विभूती आपल्यातून होऊन गेलेले आहेत विश्व ज्ञानेश्वरांनी तर विश्व कुटुंबाची कल्पना सांगितलेली आहे आणि आपण अजून दाब भेद आणि ह्याच्या पलड जाऊन काही आपण करतो की नाही हा खरं प्रश्न आहे आणि ह्याला तर आपल्याला सामाजिकदृष्ट्या काहीतरी वेगळं देण्याचं आमचं मनोदय आहे निश्चितच या गोष्टी नाकारता बी येणार नाही पण मला खात्री आहे मला जर सुदैवाने याच्या संधी मिळाली आणि मी येणाऱ्या काळात उभा राहिलो तर मला सर्व जातीचे लोक अगदी प्रेमाने मला मदत करतील जितके मराठा करतील त्याच्याही पेक्षा जास्तीचे या मतदारसंघामध्ये माजी आमदार हनुमंतराव पाटील फुकलेकरांची जनमानसासोबत वादग्रस्त भाष्य कौशल्य तर भाजपाचे आमदार डॉक्टर तुषार आठवड यांचे जनसंपर्काशी कामाबद्दल जनतेतील नाराजी असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे हा चक्रव आपण कसा घेतात मी आता तुम्ही तर असा प्रश्न विचारायला नाही पाहिजे होता मी आपल्याला स्पष्टपणे पहिलं नमूद करू इच्छितो कारण दोन्ही महान व्यक्ती आहेत दोघांशी माझे फार दिवाळ्याचे संबंध आहेत हनुमंतराव पाटील असो की तुषारजी राठोड आमचे फॅमिली आणि वैयक्तिक संबंध आहे त्यामुळं त्यांना काही कमी लेखणं किंवा त्यांना नाव घेऊन किंवा त्यांच्याबद्दल मी काही बोलणं हे मला आणि माझ्या संस्कृतीला पटणारी बाब नाही आहे माझी स्पर्धा ही माझ्या स्वतःसाठी राहील मी काल काय केलं उद्या मी काय करणार आहे भविष्यात काय करणार आहे माझ्या हातून काय चुका झाल्या पुढे अजून किती चांगलं करता येईल याची स्पर्धा माझ्याशी आहे मी कुणाची दुसऱ्याची स्पर्धा करणाऱ्यापैकी माणूस नाही मुख्य मतदारसंघ हा स्थलांतरित मजुरांचा तालुका म्हणून ओळखला जातो तिथून मुंबई पुणे येथे मजुरांनी भरलेल्या खासगी बसेस धावत असताना याबाबत लोकप्रतिनिधींची उदासीनता आहे भावी आमदार म्हणून यावं आपली मत काय भावी आमदार तुम्ही मला आताच विशिक्षण देऊ नका माझी नम्र विनंती आहे हा जनता जनादरणाचा कोल आहे संसदीय लोकशाहीमध्ये मतपेटीतून त्यावेळेस एखाद्याचं भविष्य आजमावलं जातं तवास त्याला भावी आमदार म्हणू शकतो आता एखाद्याला भावी आमदार म्हणून मला संयुक्तिक वाटत नाही तरी पण तुम्ही जे सांगता की भविष्यात जर मला ही संधी मिळाली तर आपल्याकडे जे बेरोजगारी आहे निश्चितच बेरोजगारी आहे कारण आपल्याकडे मोठे प्रकल्प नाही आहे कुठली एमआयडीसी नाही आहे आणि ते काही मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली देगलूर असो किंवा कंधार मुखेड असो एक सीझन झाला की काही लोक हैदराबादला जातात काही लोक मुंबई पुण्याला जातात आम्ही सुद्धा त्याच्यातूनच गेलेलं आहे दहावीची परीक्षा बारावीची परीक्षा दिली तर आम्ही हैदराबादला जाऊन काम केलेलं आहे याची मला जाणीव आहे आणि हे जेव्हा कमी होऊ शकतं तर आपल्याकडे कोणती गोष्ट कमतरता नाही आहे आपल्याकडे भौगोलिक परिस्थिती उत्तम आहे आपल्या जमिनीची पोत चांगली आहे आपण काम करणारे शेतकरी आणि आपले भाऊबंधकी सगळे प्रेमळ आणि हार्ड वर्कर आहेत पण कुठंतरी एक दिशा आणि त्यांना मिळणारी संधी ह्याचा अभाव आहे आणि मार्केटचा अभाव आहे आणि रोजगाराचा अभाव आहे तर त्या अनुषंगाने एक आमदार म्हणून जे काही करणं अपेक्षित असतं त्याचं आम्ही निश्चित नियोजन करू ज्या बाबीमध्ये ज्या त्याच्यामध्ये प्रधान काही गोष्टी करणं अपेक्षित आहे वेगवेगळ्या शासनाचे केंद्र शासनाच्या योजना असतात आणि त्याच्या माध्यमातून सार्वजनिक रोजगार म्हणजे जे की मोठ्या प्रमाणात काही भाग भांडून उभा करणारे रोजगार असतील किंवा वैयक्तिक रोजगार म्हणजे एखादा ड्रायव्हर आहे तर त्याला स्वतःचं व्हेकल घेऊन स्वतः मालक कसं होता येईल एखादा व्यापारी आहे तर एखाद्याकडे मुम आहे तर तो स्वतःचा व्यवसाय स्वतः समयरोजगाराच्या असंख्य योजना आहेत राज्य शासनाने विविध समाजाला आता महामंडळ स्थापित केलेलं आहे मराठा समाजासाठी सारथी आहे ओबीसी वगैरे याच्यासाठी बार्टी आहे इतर आदिवासी वगैरे महाज्योती आहे माते समाजासाठी आता अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आपण केलेलं आहे अशा माध्यमातून मुलांचे मुलींचं शिक्षण त्यांचं स्वतःचा सवयरोजगार याच्यासाठी व्याज रहित असं भांडवल देण्याची पद्धत आहे आणि ह्याच दुःख आहे की आपल्याकडे कोणी त्याचा बेनिफिट घेत नाही जे पुढारलेले भाग आहेत तिथले नागरिक उपयोग घेतात आता उदाहरणार्थ मी मराठ्यात आहे या वर्षी आदरणीय एकनाथरावजी शिंदे सर आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अन्य फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांच्या माध्यमातून मराठा समाजाला स्वतःचा स्वार समा उद्धार करण्यासाठी दहा हजार कोटीचा भाग मांडून दिलेला आहे नऊशे कोटीचा जवळपास व्याज भरलेला आहे मी बऱ्याच गावामध्ये जाऊन आमच्या मराठा बांधवांना प्रतिप्रश्न प्रति केलेला आहे अशा प्रकारची योजना आहे सारथीच्या माध्यमातून यापैकी कोणी आपण बेनिफिशरी घेतलेला कोणी आहे का पाचशे पाचशे मराठाचे मुलं आहेत त्याच्यात एक सुद्धा हात वर करत नाही हे तरी शल्य आहे आपलं आपण चांगल्या गोष्टीचा वाटेकरी झाला पाहिजे आपले बहुजनाचे लेकर रोजगारात आले पाहिजे आणि आपली आर्थिक परिस्थिती उंचावली पाहिजे हा तर आमचा उद्देश आहे पण ते शैक्षणिक माध्यमातून असेल नोकरीच्या माध्यमातून असेल व्यवसायाच्या माध्यमातून असेल या अनुषंगाने आपल्याला निवडणुका आल्या म्हणून नाही त्याच्या पुढच्या आयुष्यात काम करायचं आहे येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला आमच्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा नमस्कार i don't